जळगाव जिल्हा म्हणजे सोन्याचा जिल्हा, जळगाव जिल्हा म्हणजे केळींच्या बागांचा जिल्हा असं आपण अनेकदा म्हणतो. मात्र याच जिल्ह्याची ओळख आता दुर्दैवानं शेतकरी आत्महत्यांचा जिल्हा अशी बनत चालली आहे. कारण गेल्या तीन महिन्यातील समोर आलेली आकडेवारी प्रचंड धक्कादायक आहे. पाहूयात. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी थांबणार? शेतकरी आत्महत्येचे आकडे वाढतेच. जळगावात दोन महिन्यात चाळीस शेतकऱ्यांनी संपवलं जीवन. जळगाव जिल्हा हा केळी, कापूस आणि सोन्याची नगरी म्हणून ओळखला जातो. मात्र या जिल्ह्याची ओळख दुर्दैवानं शेतकरी आत्महत्येचा जिल्हा अशीही होऊ लागली आहे. कारण समोर आलेली आकडेवारीच तेवढी धक्कादायक आहे. गेल्या वर्षी जळगावात तब्बल एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. या वर्षातील गेल्या तीन महिन्यातील आकडेवारी ही देखील चिंतेत भर टाकणारी आहे. जानेवारीमध्ये सतरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. फेब्रुवारी महिन्यात तेवीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. म्हणजेच जळगावात अवघ्या दोन महिन्यात चाळीस शेतकऱ्यांनी जीवन संपवलंय. निसर्गाच्या लहरीपणामुळे नापिकी वाढली, त्यातच केलेला खर्च पाहता शेतकऱ्यांच्या हातात उत्पन्न मात्र अत्यंत कमी पडतंय. त्यातच खतं, कीटकनाशकं आणि अवजारांच्याही किमती वाढलेल्या आहेत.
प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकांना जो का खर्च लागतो, म्हणजे तुमचं खत आहे, बी बियाणे आहे, याच्यावरती कुठेतरी रोप लावली पाहिजे, कुठेतरी त्याला नियंत्रणात आणलं पाहिजे. आणि शेतकऱ्याला लागणारा खर्च आहे, हा खर्चाच्या व्हॅल्यूनुसार त्या उत्पन्न आपलं त्याची किंमत ठरवली, हा म्हणजे हमीभाव ठरवला पाहिजे, त्याची किंमत ठरवली पाहिजे, तरच शेतकरी जगणार आहे.
मालाला भाव नसल्यामुळे आणि बी बिजोय मागे, फवारणी मागे, तुमचे मटेरियल मागे, त्याची कुठली भरणं निघत असल्यामुळे आज शेतकरी संपूर्ण अडचणीत सापडलेला आहे. तो तर आत्महत्येच्या मार्गावर त्यांनी एकच पर्याय शोधला की शेवटी आत्महत्या आपल्यासाठी मोकळा रस्ता आहे.
निवडणुकीच्या प्रचारात कर्जमाफी करू असं आश्वासन देण्यात आलं, मात्र त्याबाबत अर्थसंकल्पात कसलीही तरतूद करण्यात आली नसल्याची टीका रोहिणी खडसे यांनी केली आहे.
शासनाने निवडणुकीच्या वेळेस या सरकारमधल्या मंत्री महोदयांनी जाहीर केलेलं त्यांच्या अजेंडामध्ये होतं आणि असं असताना कर्जमाफी तर दूरच, त्याची या अधिवेशनामध्ये आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफी केली जाईल, पण याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढणं अपेक्षित आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही अत्यंत चिंतेची गोष्ट आहे. शेतकऱ्यांनी शेतीला पूरक व्यवसाय केला तर शेतकऱ्यांच्या हातात पैसे येतील असं म्हणत मंत्री गुलाबराव पाटील यांनी सरकारचीच बाजू मांडली आहे.
पूरक व्यवसाय शेतीचा करणं हे शासनाची गरज होऊन बसली. त्याच्याकरता शासन वेगळे वेगळे पर्याय याकरता करत आहे. दुय्यम शेती किंवा बचत गटांना प्रोत्साहन, म्हणजे कुटुंबामध्ये एका माणसावर जर अवलंबून राहिलं तर परिस्थिती किती वाईट होते हे शेतकऱ्यालाच माहिती आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की फक्त जळगाव जिल्हाच नाही तर महाराष्ट्राकरता किंवा देशाकरता पूरक काहीतरी व्यवसाय केल्याशिवाय या अडचणी शेतकऱ्यांच्या सुटणार नाही.
जळगावच काय, पण महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणूनच शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारनं ठोस आणि दूरगामी ठरू शकतील अशा उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. सुमित देशमुख, लोकशाही मराठी, जळगाव.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.